वैजापूर तालुक्यातील शिऊर गटात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. विविध पक्षांचे इच्छुक उमेदवार जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्नशील असतात. सर्वसामान्य मतदारांच्या अपेक्षा मात्र स्पष्टपणे समोर येत आहेत. शिऊर गट हा शेतीप्रधान भाग असल्याने पाणी टंचाई, वीज पुरवठा, रस्ते, आरोग्य व शिक्षण या मूलभूत प्रश्नांवर ठोस काम करणारा उमेदवार हवा असल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. निवडणुकीपुरते दर्शन देणारा नव्हे, तर वर्षभर गावात उपलब्ध राहून जनतेच्या अडचणी सोडवणारा प्रतिनिधी मिळावा, अशी अपेक्षा मतदारांकडून व्यक्त होत आहे. तसेच शेतकरी, मजूर, महिला व युवकांच्या प्रश्नांची जाण असलेल्या, विकासकामांसाठी निधी आणून तो प्रामाणिकपणे खर्च करणारा आणि पारदर्शक कारभार करणारा उमेदवारच शिरूर गटासाठी योग्य ठरेल, असे मत नागरिकांनी व्यक्त केले आहे. आता उमेदवारांच्या आश्वासनांची कसोटी प्रत्यक्ष कामातून लागणार असून शिऊर गटातील मतदार नेमका कोणाच्या पारड्यात कौल देतात, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. हिंदवी न्यूज प्रतिनिधी आकाश गोरे.
नमस्कार, आपण आलेलो आहे जिल्हा परिषद पंचायत समिती शिऊर गटामध्ये. या ठिकाणी भाजपचे सुनील दादा पैठण पगारे तसेच शिवसेना शिंदे गटाकडून संजय पाटील निकम यांची चर्चा सुरू आहे. आपल्यासोबत काही शिऊर गटातील टुनकी गावातील काही नागरिक जोडलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात, नेमकं तुम्हाला उमेदवार कसा पाहिजे?
माझं नाव भाऊसाहेब लक्ष्मण वाकचौरे. आम्ही या आमच्या गावातील हरिभक्तपरायण संजय पाटील निकम या सर्व ग्रामस्थांच्या सर्व कार्यामध्ये, राजकीय क्षेत्र असो, सामाजिक असो, धार्मिक असो, सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांचं भरभरून सहकार्य आमच्या आटुणकी ग्रामस्थांना तसेच या पंचक्रोशीतील भाविकांना असतं. तेव्हा आमच्या सर्वांच्या मते आम्हाला या शिऊर गटातून संजय पाटील निकम हे एक उत्कृष्ट असे उमेदवार, धडाडीचे कार्यकर्ते असे वाटतात आणि त्यांनाच उमेदवारी मिळावी असे आमच्या सर्व ग्रामस्थांचं तसेच या सर्व भाविक या पंचक्रोशीतील मतदारांचं असं मत आहे की संजय पाटील निकम यांनाच हे उमेदवारी पद मिळावं आणि त्यांना आम्ही भरभरून सहकार्य करू. सर्वांचा या ठिकाणी संकल्प हे यावे फळा हा कळवळा बहुतांचा या संतवचनाप्रमाणे खरोखर त्यांना अगदी उत्कृष्ट उमेदवारी मिळाली तर सर्व सर्व ग्रामस्थ तनमन धनाने त्यांना सहकार्य करू, तनमन धन त्यांना एकमताने विजयी करू, अशी या ठिकाणी ग्वाही देतो.
माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील पैठण पगारे यांनी ते पद भोगलेले आहे. परंतु काही तुम्हाला असा एखादा विकास झालेला वाटतो का आपल्या गावात काही त्यांनी काम केलं?
सुनीलदादा पैठण वगैरे यांचे कार्य त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये झाले असतील, पण आमच्या टुनकी पंचक्रोशीत या अलीकडच्या परिसरामध्ये असं काही त्यांचं कार्य एखादं आढळून नाही किंवा त्यांची आमची भेटी झाली नाही, ओळखही नाही अजूनपर्यंत.
गावात आले नाही असं असं म्हणायला
गाव देखील त्यांचा अजून दौरा झालेला नाही.
नक्कीच आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात. खऱ्या अर्थाने शिवसेना शिंदे गटाकडून संजय पाटील निकम आणि भाजपकडून सुनील दादा पैठण पगारे यांची उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे असे समोर आलेलं आहे आणि अजूनही दोन तीन नावं चर्चेमध्ये आहे. काय सांगाल, तुम्हाला कोणता उमेदवार यापैकी योग्य वाटतो?
तसं तर माझ्या मते कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करायचं म्हटलं असल्यास त्या क्षेत्राचं त्या व्यक्तीला ज्ञान असायला हवं, समाजाचा पाठिंबा असायला हवा आणि पुन्हा तो कार्याचा अनुभव असायला हवा. कारण की असं म्हटलं जातं, जेणे आपले घर विसरावे. या न्यायाप्रमाणे मला तरी वाटतं या ज्या तिन्ही गोष्टी अनुकूल अशा संजय पाटील निकम यांना आहेत. त्यामुळे त्यांना उमेदवारी <clears throat> जर मिळाली तर गावाच्या किंवा तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या विकासासाठी योग्य राहील असं तरी मला वाटतं.
सुनील दादा पैठण पगारे यांनी ते पद भोगलेलं आहे, परंतु अशा बऱ्याच गावामध्ये असं ऐकायला मिळतंय की त्यांनी कुठल्याही प्रकारचा विकास केलेला नाही आणि परंतु तरी भाजपकडून त्यांना तिकीट डिक्लेअर मानलं जात आहे.
हो, त्या संदर्भात मी काही राजकीय क्षेत्रामधला आपल्याला अनुभव नाही, पण धार्मिक क्षेत्रातला असल्यामुळे त्यामुळे त्यांच्या कार्याचं काही विशेष आपल्याला सांगता येणार.
परंतु जीवन कायमस्वरूपी आपल्या सुखदुःखामध्ये तुम्हाला असा कोणता उमेदवार वाटतो की आपल्या सुखदुःखामध्ये नेहमी हजर असतात?
तसं तर मग सुखदुःखाला धार्मिक क्षेत्रामध्ये संजय पाटील हे हजर असतात.
माजी सरपंच टुनकीचे आहेत, तर काय सांगाल, शिंदे गटाकडून संजय पाटील निकम यांची उमेदवारी डिक्लेअर मानली जात आहे, तसेच भाजपकडून सुनील दादा पैठण पगारे यांची उमेदवारी डिक्लेअर मानली जात आहे. कोणता उमेदवार तुम्हाला योग्य वाटतो?
सुनील दादाची टर्म झालेली आहे आणि नवीन संजय पाटील निकम अनुभवी आणि सर्व जनसामान्य परिचित असून त्यांना सर्व कामाचा अनुभव आहे. त्यांना संधी जनतेने आणि पक्षाने पण दिली तर चांगली.
मागील काही काळामध्ये सुनील दादा पैठण पगारे हे जिल्हा परिषद सदस्य राहिलेले आहेत, त्यांनी काही कामे केलेली आहेत का?
आहे, त्यांच्या परिसरात आहे. आपल्या तुमच्या गावात जरी नसले तर शिव परिसरात आहे त्यांची कामं, नाही असं म्हणता येणार नाही. आहे काम त्यांचं पण काम चांगलं आहे.
आपल्या सोबत काही तरुण मित्र सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तुम्हाला कोणता उमेदवार योग्य वाटतो? भाजपकडून सुनील पैठण पगारे यांची उमेदवारी डिक्लेअर मानली जात आहे, तसेच शिंदे गटाकडून संजय पाटील निकम यांची उमेदवारी डिक्लेअर मानली जात आहे आणि अजूनही दोन तीन नावं चर्चेमध्ये आहेत. कोणता उमेदवार तुम्हाला योग्य वाटतो?
आता जनतेच्या मनावर आहे, पण सर्वसामान्याचा माणूस म्हणून सर्व तळागाळात आणि जनतेच्या कामासाठी तत्पर असणारा आदरणीय श्री संजय पाटील निकम यांना बोरणारे सरांनी उमेदवारी डिक्लेअर केली. पक्षाचे मी आभार मानेन की त्यांनी भाऊंना उमेदवारी दिली, त्याबद्दल आदरणीय बोरणारे सरांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि सरांनी जी उमेदवारी भाऊंना दिली त्याचं फलित आदरणीय भाऊ करतील अशी मला खात्री आहे, कारण की भाऊंनी आता लोक खूप संघर्ष केला आहे. संघर्ष करीत असताना भाऊंनी खूप संघर्ष केला आहे आणि जनतेने त्यांना अजून एकाही वेळेस असा एकही चान्स दिलेला नाही. ते मोठ्या पदावर जाण्याचा इतका इतका मोठा चान्स त्यांना दिला नाही. आणि आदरणीय बोरणारे सरांनी जो चान्स भाऊंना आता उपलब्ध करून दिला आणि जनतेला बी एक कळकळीची विनंती की त्यांनी जनतेने बी एवढा चान्स भाऊला द्यावा आणि भाऊच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहून सर्व जनतेने सहकार्य करावं अशीच मी विनंती करतो.
काही विकास कामे सुनील दादा यांच्या काळातील काही विकास कामे सांगू शकता का झाली?
विकास कामे सुनील दादांनी तसं तर खंडाळा गावाचे ते पत्रकार परिषद मी ऐकली, लोकांची खूप नाराजी आहे त्यांच्यावर. पण शिऊरमध्ये त्यांनी त्यांच्याकडे ग्रामपंचायत ताब्यात असल्यामुळे शिऊरमध्ये काम केलं असेल, पण खंडाळा परिसर या भागात त्यांचा काही विकास नाही. आदरणीय संजय पाटील निकम तालुका प्रमुख असताना सगळं खडीकरण जे भागात झालं आपल्या परिसरात, सगळं संजय पाटील निकम यांनी खडीकरण केले तालुका प्रमुख असताना. तर जिल्हा परिषद सदस्य झाल्याच्या नंतर सर्व जे राहिलेले खडीकरण कामाचे रस्ते ते सर्व संजय पाटील निकम हे करतील अशी मी सर्व जनतेला खात्री देतो.
काय वाटतं, कोणते उमेदवार योग्य वाटतात, सुनील दादा पैठण पगारे की संजय पाटील निकम?
खरं पाहायला गेलं तर संजय पाटील निकम यांनी गाव पातळीला सुद्धा देखील चांगलं काही काम केलेलं आहे. आणि तर म्हणायला गेलं तर सुनील दादा पैठण पगारे म्हणजे नाव आम्ही आत्ताच ऐकलं असं म्हणायला मला ते नाही, कारण जो माणूस चर्चेत राहतो त्याचे कामं देखील तशा तशा असतात. तर टुनकी गावामध्ये भाऊनी देखील चांगलं खूप समजा ग्रामपंचायत ते असेल तर भाऊंनी चांगले ते काम केलेले आहे. आता भाऊनगर जिल्हा परिषदसाठी येऊ राहिलं, उमेदवारी येऊ राहिली, तर आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, परिसरासाठी आनंदाची बातमी आहे. कुठं तरी एक चांगला माणूस आपल्यासाठी हक्काचा माणूस लढणार आणि ते काम करून दाखवणार. एकमेव असेल तर कोणी संजय पाटील निकम सारखं कोणी असू शकत नाही. माझं वैयक्तिक मत असं मला वाटतं, कारण गेले बऱ्याच दिवसापासून त्यांच्यासाठी समजा आमदारकी होती, पण त्यावेळेस बी त्यांना काही चान्स मिळाला नाही. आज जिल्हा परिषदला त्यांना चान्स मिळाला तरी जनतेने त्यांना सहकार्य करावं. ते म्हणतात ना, बोले तैसे चाले त्याचे वंदावे पावले. कारण कुठलंही कार्य करायचं म्हटलं ना तर ते त्या माणसाने हे लागत. तसं भाऊ जर समजा त्या पदावर गेले तर भाऊ निश्चितच आपल्या गावाचं बी करतील किंवा आजूबाजूच्या गावाचं देखील हे काहीतरी करतील असं मला वाटतं.
धन्यवाद. मी आकाश गोरे, हिंदवी न्यूज, वैजापूर.